Good morning
Good morning.
Sameera.
हा, हे जरा खराब आहे. It's okay, अगं पाया नको पडू. It's okay Sonu, it's okay. चप्पल काढू, चप्पल काढू.
Drama, किती ड्रामा आहे.
सो हाय गाईज, आज आहे संडे आणि आम्ही चाललेलो आहोत आणि कोणीच प्रेस नाही केलेलं, जस्ट नाव आमचं हे मिनी घर झाल्यासारखं. इथे थोड्या पिशव्या, इथे थोड्या पिशव्या, इथे तुझ्या आणि इथे मी. सो आम्ही आता चाललेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. ऑफकोर्स तुम्हाला थोड्या वेळात समजेल हिचं काय चाललंय.
अगं
अगं लेस काढ ना मग. काय?
थकले गो बाई शूज घालून.
तर तुम्हाला थोड्या वेळातच लोकेशन दिसेल. पुण्यात मस्त खूप पाऊस पडलाय आजूबाजूला आणि मस्त वातावरण झालंय.
नाही, आज थोडी
मागच्या आठवड्यात पडला ना, मग
आणि आज खूप गरम होत आहे.
आज गरम होतं यार. आठ वाजले, आठ वाजले, तुम्हाला दिसणार नाही, आठ वाजले पण मग खूप गरम होत आहे. बट let see, आमचे फ्रेंड्स वेट करतायत खूप वेळपासनं, ते डायरेक्ट शिव्या घालणार आता.
आणि समीरने त्यांना सांगितलं की पाच मिनिटात पोहोचतो, तेव्हा समीर अंघोळीला होते. भारी हो गया.
हो, तिथं असतं तो रस्ता आहे, वर जाणार आहे तो रस्ता आहे. मग तिकडूनच नसतं का?
कुठे वरती जायचं का वळून?
थांबू ना. इथे वर जाऊ ना, गाडी लाव ना साईडला.
गाडी लावून जायचं का?
अबे आगे भेटतोय का नाही?
आम्ही एका ठिकाणी थांबलो आहोत. आमच्या गाड्या आहेत दोन्ही आणि आम्ही इकडे असंच छान लँडस्केपसारखं दिसलं तर मग आम्ही इथे आलो आहे आणि हे आमचे फ्रेंड्स. <laughs> मस्त वाटतंय. सकाळचे नऊ वाजलेत पण गारवा आहे, थोडासा पाऊस पण पडला मध्ये आणि खूप आता रिसेंटली पाऊस पडून गेलाय तर ते असं हिरवं सगळीकडे मस्त मस्त गवत आलंय.
और अभी फुल टाइम ब्लॉगर्स है.
भाई, वो चैलेंज अभी हम भी
हम भी यही करने का ट्राई कर रहे हैं गाइस.
जो पति है ना, तो he is like full time
चैलेंजेस करेंगे ब्रो, और हम भी
तू देखा वो चैलेंज? वो
cinematographer and the लड़की है वो
करेंगे. कौन सा
कौन सा? तू कौन सा
एक लोकेशन पे चार कपड़े
मैं
फॉलो कर रही है?
बदलती थी.
ऐसी चैलेंजेस की बात कर रही हूँ. वो कपल वाला था ना, मैं तुमको बोलने वाली थी. वो पी, वो कुछ तो बोलता है और वो पीछे से साउंड देती है, ऐसे कुछ तो था. देखा है तुमने वो?
नाही ना.
वो एक्सप्रेशन देता है मुंह के.
हाँ हाँ, वो देखा मैं, वो वो दोनों ना वो.
हाँ, और वो पीछे से साउंड, हाँ हाँ देखा है वो वो वाला.
हाँ हाँ,
अलग तुम दोनों करो, भारी आएगा.
वो वो अच्छा है, वो दोनों फेमस है ना, वो बहुत फेमस है.
इकडे याच्या ए कभी तो कभी तो एक
मला फोटो काढ ना.
हाँ.
तो ग्रुप चैलेंज करेंगे.
असं नाही, तिला सांग.
आपण देवगडला नाही, हे नव्हतं रिक्षा.
हम्म. तर गाईज, इथे व्हिडिओ शूटिंग चाललेली आहे.
सुरभी, काय म्हणत होतीस? ऐसा चल के आ तर काय म्हटलीस? तेरा वॉक का क्या धप्पा. मला माहिती आहे. तू बघितलंस? सोनूसाठी घे ना.
मेरे को वो आ? <laughs> सुना क्या पता मैं सीधा अपलोड कर दूं.
काय म्हणाली?
जॉन सीना असंच करतो ना रे तो.
तुमचा
कैसी लगती है? क्या आपको पानी दिख रहा है?
सगळे सामान,
नहीं, मुझे भी दिख रहा है.
किस तरह है गाइस हमारे पानी.
क्या ये झाड़ है?
दे.
ह्यांचं फोटोशूट चाललंय आता.
सगळं बाई, तू ना सगळं तरी त्याचा फोटो
सगळ्यात छान पोज कशी असेल समीर?
इकडून नाही, इकडून काढ.
समीर, कशी पोज दिल्यावर सगळ्यात छान फोटो येईल?
तो झोपल्यावर तो झोप, तुझा काढू आपण.
इथे झोप अशी, अगं झोप अशी मस्त.
काढ ना छान नको.
अनॉइंग फ्रेंड. ओ सरका बाजूला.
इकडं आहे. ऑन केलंय का?
हा.
मध्ये असं ते स्लाइड वाईज व्हिडिओ काढू शकतो. तिरपं तिरपं का बघताय तिकडे?
हर्षदाचं लग्न कधी होते?
का असेल आंबा असता किंवा काही एक पेन फेकून मारला असता. गोटे पण आहे. अगं तू पण आहे सरिता मध्ये.
आंबा आंबा मारा, आंबा खाऊन.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घाटेश्वर महादेव मंदिराकडे. हे पुण्यापासून काहीतरी पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे आणि तळेगाव दाभाडेच्या मागे तुम्ही आले की तुम्ही येऊ शकता. खूप छान नेचर झालेलं आहे. आता पाऊस पडला, खूप मजा आली आणि आम्ही आमच्या चार मित्रांसोबत आलेलो आहोत. हे बघा, हे एक आहे. आणि हे बघा, they are camera conscious. आणि ही तर तुम्हाला माहिती आहे. हम्म. हर्षदा, काही दोन शब्द.
आणि तुमची ती मैत्रीण अहो,
ही ना आहे काय?
ही नाही हो, ती ती
हा, तीन ती सारखीच आहे.
समीरची आणखी एक मैत्रीण इंट्रोड्यूस करून द्यायला देऊ इच्छिते मी.
हे बघ.
ही समीरची लहानपणीची मैत्रीण.
तर हे असं आम्ही मंदिरात आलेलो आहे.
हा यार, ब्युटिफुल it is.
भाई, तू भी मस्त वीडियो बना. अपन अभी कंटेंट क्रिएशन ही चालू करते हैं.
Collab करेंगे भाई, कोलॅब.
कोलैब करेंगे एक दूसरे के साथ. <laughs>
मोठे गप्पा विथ my thirty followers.
बहुत.
My चप्पल इकडे काढायची आहे.
असं काही नाही क्षितिज. असं सुंदर मंदिरात इथे माझी सुंदर बायको उभी आहे. खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण नक्की एकदा येऊन व्हिजिट करा. पुण्यात जे पण राहतात लोक त्यांनी. मोठ्याने बोल ना.
कसं वेगळंच आहे. हं?
दरी खोरी तलाव यापासून सावधान. अय, सावधान बोलले ते पहिलेच. बघा, हे असे असे लोक आहेत आमच्यासोबत, काही पण घेऊन फिरतात.
अरे मी लकडी Shut up.
<laughs> हे मग मगाशीची खूप चा चांगली होती यार. वाळलेले घ्या गाईज.
हो, वाळलेलं असत मोस्टली ते.
करते हुए हम जा रहे हैं.
हा, दोरा घेऊ जाळायला.
तर आता आम्ही चाललेलो आहोत मॅगीच्या शोधात.
आता मी मच्छ मासे पकडायला चालले.
हे पण कामाला येईल ना?
समीर, मी मासे पकडायला चालले आणि मग आपण ते मासे पकडून आणि त्याचे मच्छी बनवणार.
हम्म.
ए, सोनू, हा बघितलं ना, अशी दोर आहे आपली, तुटता तुटत नाही.
काय रे तुझ्या हातात? <laughs>
हा, कुठे पण अटकते. असेच अटकले तुम्ही माझ्या प्रेमात.
येस.
व्हिडिओ दाखवा कशी डोर अटकली आपली फॉर फॉर एव्हर.
मस्त बनले ना चेतू?
हा ना यार, किती छान ना. आपण जेव्हा म्हातारे होऊ ना, आपल्याला हे असं आठवेल की अरे आपण तेव्हा गेलेलो.
<laughs> हर्षदा डिमोटिवेट करत होती, पण आपण तरी बनवलं.
<laughs> नाही, खरंच मस्त झालंय हे.
मस्त.
माझ्या लाईफ मधलं फर्स्ट एक्सपिरियन्स असं बनवायचा
मी हे सेकंड टाइम बनवतो.
माझ्यासाठी पण फर्स्ट.
ना, मस्त आहे.
नाही, आम्ही तोरणावर बनवलेलं, पण हे वाला जास्त छान आहे, मस्त.
हम्म. हा यार,
तेव्हा आणि तेव्हा ऍडव्हेंचर नव्हता काही
आगे
अरे तेव्हा आम्ही
सरळ.
देखो, आगे देखो.
नव्हतो ना, तेव्हा आपण आम- आपण सोबत नव्हतो, म्हणून मग कदाचित ते थोडा एक्सपिरियन्स वेगळा असतो. मुली असल्यावर जरा छान असतं. मुलं मुलं कसे एवढे मजा नाही करत.
नाही, आम्ही डायरेक्ट बनवून टाकलं होतं, बनवून गेलो होतो. इथे कसं एवढं रा- ते वाला नव्हतं.
हा हा, असं हो हो हो.
चल बस हो गया.
पाऊस.
शेवटी कष्टाचं फळ आम्हाला भेटलेलंच आहे आणि आम्ही आता सगळे मॅगी खातोय. चक्क तू कॅमेऱ्याला पोज देतेस.
कारण की तू टाकणार नाहीस, मला विश्वास आहे. कष्टाचं फळ मी- मॅगी असते.
मॅगी असते.
भेटत नाही मिळत.
पाहिलं ना?
One two three go.
Sameer अभी हमारी
One two, दो ही गए, दो गए, सिर्फ दो.
तीन हुए थे, तीन.
One two three.
Good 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 good.
सही. दो तीन.
अरे वो पत्थर ही नहीं मिल रहे ऐसे.
ए, थांब ना, मला पुढे जाऊ दे मग.
तर आता आमचं फिरून झालंय आणि आम्ही आता रिटर्न परतीच्या प्रवासाला लागतोय. खूप मस्त मॅगी खाल्ली आम्ही.
उसको करती अब.
कसा होता एक्सपिरियन्स मग मॅगी खाण्याचा?
खूप मस्त, खूप मस्त. म्हणजे अ, गोवाला गेल्यानंतर आता त्यानंतर मला आत्ताच म्हणजे डिसेंबर नंतर आता जरा असं फील होतंय एकदम फ्रेश आणि क्रिएटिव्ह काहीतरी केल्यासारखं.
Once in a life भाई, इतने में ट्रेकिंग कर ली ऐसे लग रहा है.
हम्म. सुरभि, तेरा कैसा था एक्सपीरियंस?
हाँ जी, भारी, once in a lifetime.
Yes,
Expect नहीं किया था लेकिन हो गया और अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा यार.
यस.
और जिसका प्लान था वो प्लीज टेल अस your मनोगत, वैसा भी चलेगा. <laughs> हां सांग, येईल आवाज येईल तुझा, तू सांग.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं.
हां
परत येऊ.
दुसरी दुसरी जागा.
परत येऊ.
दुसरी जागा, same plan with different place,
Yes
yes.
yes
same with same people.
Yes.
अगं घाण होईल ग ते.
तुम्हाला कसं वाटलं? द्या माझ्याकडे. हां,
मी सांगितलं, मला खूप छान वाटलंय सगळ्यांसोबत, माझे सगळे फ्रेंड्स, आणि मस्त मॅगी बनवायचा एक्सपिरियन्स. थोडा चटका पण बसला मला,
कसं काय
तूच दिला.
दिला नाही लागलाय, तूच दिला ना. चटके देते का मी तुम्हाला?
आग होते पण
हां, ते लागलं तर ज ते लाकूड असं मस्त होतं. पाऊस पण पडतोय थोडा थोडा मध्ये मध्ये, त्यामुळे छान वाटतंय.
तुम्ही टाइम लॅप्समध्ये बघू शकता, खूप मस्त. <laughs> आम्ही एकदम, आणि सगळे नवीन आहेत, असं कोणाला एवढा एक्सपिरियन्स नाही आहे चुलीचा.
हां,
सगळ्यात जास्त मलाच असेल चुलीचा एक्सपिरियन्स.
पण सगळ्यात छान चूल हँडल मी केली आहे.
क्षितिजाने केली आहे.
Yes,
Yes, she did all the like जाळणं वगैरे, ते थोडं हार्ड होतं कारण ओले आमच्याकडे इथे काही जास्त रिसोर्स नव्हते, लाकडं आणि ऑल. बट या
we did it very nicely. इकडूनच जाऊ ना. ए सुरभी, इकडनं चल.
सो लगेचच आपण बोलता बोलता बघा त्या मंदिराजवळ आलो आहे, घाटेश्वर महादेव मंदिर.
खूप जवळ आहे तिथ इथनं ह्या मंदिरापासून डॅम, एकदमच hardly twenty metres.
Twenty metres
हां, दहा पण
हां
ट्वेंटी मीटर्स. मस्त वाटतंय, झाड आहेत भरपूर.
बस झालं.
पावसाळ्यात कदाचित थोडंसं हार्ड होईल येणं, कारण अं, रस्ता मस्त वाटेल पण चिखल राहील.
पण पावसाळ्यात खूप मस्त वाटेल इथे,
सो यायला हरकत नाही.
चिखल असेल पण खूप नाही ना. आता तिथून आपण हायवेवरनं कितीकच अंतर आलो एक.
हा, पण हे सगळं माती आहे ना हो इकडे खाली अशी, तर इथे चिखल होऊ शकतो.
हम्म.
म्हणजे ऍक्च्युली हे ना वेगळ्या प्रकारचे, हे असं क- मुरुम सारखे दगड आहे, लाल माती आहे, त्यामुळे इथे चिखल कमीच होतो. पण अं, तरी पण हा सीझन एकदम बेस्ट आहे थोडासा पावसाळ्याच्या जस्ट आधी.
हो मस्त.
इथे एक अ, थोडे जे लोक राहतात, शेतकरी लोक, त्यांचं सगळं अ, म्हणजे तसा टाईप गाववाला क्लायमेट आहे एकदम.
खळ खळं म्हणतात त्याला, की जिथे असं राहतात ना गावाच्या बाजूला, त्यांची शेती असते, ते तिथे राहतात ना, त्याला खळ.
हां, मळा म्हणता, मळा.
मळा तर म्हणजे तिथे राहत नाही तो मळा.
नाही ना,
जे लोक राहता असं मोठं असतं ना त्यांचं, त्याला खळा म्हणतात.
नाही, मला तर मळाच माहिती आहे. तुम्ही सांगा, मळा म्हणतात की खळा?
तुम्ही सांगा, प्रॉपर महाराष्ट्रीयन लोक. मी नाशिक जिल्ह्यात राहिलेलो आहे, जिल्ह्यात राहिलो, सिन्नर तालुक्यात. सो तू काय, तू सिटीमध्ये राहिली आहे.
आणि मी मी पण तर राहिली. हा, पण मग एकच त्याच गावची आहे ना मी पण.
हा, पण ठीक आहे, स्टील
हे कसं प्रॉपर मी महाराष्ट्राचा, म्हणजे जशी मी कुठली तरी दिल्ली बिल्लीची का काय?
गावात राहिलो गावात. तू काय
काय सांगावं आता ह्यांना, मी पण सिन्नरचीच आहे, तरी पण लगेच आमच्या गावाचं असं
निन्नी खुरपणी काही माहिती आहे का कधी?
माहिती आहे मला, थोडं बेसिक नॉलेज आहे मला शेतीचं.
अं,
निंदणं, खुरपणं म्हणजे ते खुरपं असतं, त्या खुरप्याने खुरपायचं माती ग अं,
काय खुरपायचं? माती. <laughs> माती खुरपायची. <laughs> माती काय?
मातीच खुरपता आणि त्याच्यात रोप लावता.
अरे खुर म्हणजे त्यातलं जे हे असतात ना गवत, ते खुरपून काढायचं. खुरपून काढायचं म्हणजे मातीतून मुळासकट,
ओ हा, मग तेच झालं ना, खुरपणं म्हणजे तेच झालं.
म्हणजे मुळासकट ते सगळं काढून घ्यायचं असं. सो असा होता आमचा एक्सपिरियन्स, खूप मजा आली. भेटूयात आपण पुढे.
तो यहाँ पे स्विस नाइफ से हम ये एडवेंचर करते हुए
Special Swiss Swiss knife knife.
Swiss beauty माहिती होतं मला.
<laughs> With this beauties.
These three beauties are eating mango, which is cut cut by Swiss.
साल साल नाही खातेस ना? गोड आहे, आंबट गोड आहे.
नाईस. मीठ देऊ का? नाही, ठीक आहे. काय बाई, नाहीच म्हणते पुरी. <laughs> उसको मीठ देने का है रे? दे.
Yes yes.
तर अशा प्रकारे आमचा दिवस एकदम सुंदर गेला. जाताना थोडासा पाऊस लागला, खूप छान वाटत होतं. निसर्ग एकदम छान आहे तिकडे, गावं आहेत त्यामुळे एकदम मस्त वाटतं. तर तुम्ही पण व्हिजिट करा ह्या प्लेसला आणि आम्हाला सांगा कसं वाटलं. भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.